नमस्कार मित्रांनो, बॉलीवूडमधील कलाकारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा अपघात झाला असून गंभीर जखमी झाली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मैंने प्यार किया फेम अभिनेत्री भाग्यश्री ही गंभीर जखमी झाली आहे. ऐन होळीच्या दिवशी भाग्यश्रीचा अपघात झाला आणि गंभीर जखमी झाली आहे. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तिच्या कपाळाला जबरदस्त मार लागला असून त्यावर शस्त्रक्रिया कराव्या लागल्या आणि तिला एकूण 13 टाके पडले आहेत. तसेच या अगोदर पिकलबॉल खेळत असताना भाग्यश्री जखमी झाली होती. तर मित्रांनो, भाग्यश्री ही अभिनेत्री 35 वर्षापूर्वीचा मैंने प्यार किया या सिनेमा झळकली होती. या चित्रपटातून ती खूप प्रसिद्धीस आली आहे. त्या काळात सलमान खान आणि भाग्यश्री पटवर्धन ही जोडी प्रचंड लोकप्रिय होती. तिला तिच्या कामाबद्दल अनेक पुरस्कार सुद्धा मिळाले आहेत. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा अपघात झाल्याने तिने कलासृष्टीतून पूर्णविराम घेतला आहे. तर मित्रांनो, भाग्यश्रीची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी आणि तिने पुन्हा सिनेमात काम करावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तोपर्यंत धन्यवाद.